सर गे <laughs> आज महापालिकेचा भेट देण्याचं मुख्य कारण होत पंधरा दिवसापूर्वी एक सी मध्ये मोठी आग लागली आणि आग झाल्यानंतर जवळजवळ आठ लोकांचा दुर्देवी मृत्यू झाला मृत्यू झाल्यानंतर ती नेमकी काय परिस्थिती होती त्या आग लागण्याची नेमकी कारणं काय होती आणि आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी नेमक्या काय अडचणी आल्या ज्यामुळं ही परिस्थिती उद्भवली असे काही विषयावर आज महापालिकेमध्ये आम्ही चर्चा केली बाहेरवाली लोकं होती एम आय डी सीची लोकं होती एम आय डी सीच्या बांधकाम विभागाची लोकं होती महापालिकेची लोकं सगळी होती संदर्भात आज आणि खास करून मी पोलिसांनाही बोलवून घेतला की पोलिसांनी याच्यावर काय कारवाई केली पोलिसांच्या तपासामध्ये याच्यामध्ये कोण दोषी आला आहेत याही संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला मी या ठिकाणी बोलत होतो आणि ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर काही गोष्टी खूप अडचणीच्या असल्याचं निदर्शनास आपल्या येतात उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे आणि व्यावसायिकांना पाठबळ दिलं पाहिजे ही आपल्या महाराष्ट्र सरकारची पॉलिसी आहे आणि नवीन उद्योग वाढलेही पाहिजेत माननीय देवेंद्रजी देव खूप तात्तीनं काम करत असतात सोलापूर शहर आपण बघितलं की कॉटनचा व्यवसाय करणारा खूप मोठा हाब आहे त्याच्यामध्ये हे व्यवसाय करत असताना कर अलीकडच्या कालखंडामध्ये त्या एम आय डी सीमध्ये खूप पायाभूत हो सुविधांची आवश्यकता आहे त्या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था ती अडचणीत आलेली आहे त्यासोबत प्रत्येक कारखान्याने हायरचे जे नियम पाळले पाहिजेत त्याबाबतीत खूप गंभीर परिस्थिती आहे मी त्याचा आढावा बऱ्यापैकी आयुक्त मोदयाने घेतलेला आहे ऐंशी टक्के कारखान्यामध्ये फायरची कुठली व्यवस्था नाही एखाद्या कारखान्यात आग लागली तर ती कशी विजवावी किंवा काही ठिकाणी सिलेंडर आहेत ते दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष त्याला रिपेलच केलं ते मुदत संपून गेलेली आहे मग अशी गंभीर परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये तातडीनं जे ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम आहे त्याची माहिती देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत ज्या ज्या ठिकाणी फायरची व्यवस्था नाही त्या कारखान्याची माहिती घेण्याची सूचना दिलेल्या आहेत ज्या ठिकाणी रस्ते नाही त्या रस्त्याची व्यवस्था काय करावी याच्याविषयी ज्या कारखान्याजवळ फायरच्या गाड्या पोचत नाही किमान नियम सांगतो की कारखान्याच्या चारी बाजूने फायरची गाडी फिरली पाहिजे पण ठीक आहे जागा छोट्या असल्यामुळे ते पॉसिबल होत नाही पण किमान त्याच्या गेटवर तरी गाडी पोचली पाहिजे याची व्यवस्था झाली पाहिजे या सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे आठ दिवसाची मदत आपण दिलेली आहे पोलिसांनाही मी सूचना दिलेल्या आहेत की आगीची नेमकी प्रमाण काय आहे त्यासंबंधात एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांचा जबाब घ्या त्या ठिकाणी असणाऱ्या फायरवाल्यांचा जबाब घ्या त्या ठिकाणी असणाऱ्या कारखान्याचे कारखानदाराचे आपल्याला घ्यावे लागतील नेमकं कशामुळे हे घडलेलं आहे आणि जबाबदारी कुणावर निश्चित करायची यासंदर्भातही काही सूचना मी दिलेल्या आहेत त्या अनुषंगानं आज सखोल चर्चा संदर्भात झालेली आहे काही कारखानदारं त्यांच्या संघटनेचे म्हणजे काही प्रमुख या ठिकाणी आहेत त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे कारण जशी आग लागली तसं आपल्याला नेहमीप्रमाणे तर प्रमाण नोटीस जायला चालू झाली आणि त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे की आता अचानक आम्हाला सगळ्या गोष्टी करायला तुम्ही सांगतात तुम्हाला आम्हाला वेळ द्या ना आम्हाला टप्प्याटप्प्यानं त्या गोष्टी करू द्या या सगळ्या गोष्टी विचार करण्यासाठी आठ दिवसामध्ये पहिला अहवाल करून मागवून घेतोय या सगळ्या डिपार्टमेंटचा फायरचा असेल बांधकामचा असेल महापालिकेचा असेल हे सगळे आपण अहवाल मागवून घेतो आणि हे अहवाल आल्यानंतर आठ दहा दिवसांनी आपण पुन्हा ही मिटिंग घेतो आहे तोपर्यंत पोलिसांचं कन्क्लुजन होईल की नेमकं आग लागण्याची कारणं काय आहे आग विचवण्यासाठी आलेल्या अडचणी काय आहेत त्यात एक खूप मोठी गोष्ट समोर आली आजच्या शहरामध्ये त्याची खूप हो चर्चा झाली मला वाटते की एक असा भाग होता की तो भाग तोडला असता तर यातल्या काही लोकांना वाचवता आलं असं कार्यक्रमाची आग लवकर आटोक्यात आणता आली असती परंतु त्याही ठिकाणी काही लोकांनी ते त्या बाजूला त्या बाजूला भिंत तोडण्याला विरोध केला त्या बाजूला आग विझवण्याला विरोध केला त्याचा परिणाम असा झाला की एवढ्या सगळ्या लोकांना वाच वाचवणं शक्य झालं नाही हे सगळं करत असताना महापालिकेचे काही कर्मचारी ते त्यांच्याच जीवावर ते प्रकरण भेटलं अशी परिस्थिती झाली काही गंभीर जखमी त्याच्यामध्ये झाले हे का घडलं असं की त्या ठिकाणी जी प्रार्थनासह उभं केलेलं होतं ते बाईक शंभर टक्के बेकायदेशीर होतं आणि असं असताना त्या ठिकाणी जर ती भिंत तातडीनं काढली असती तर पोलीस खात्याचंही म्हणणं आहे आणि या सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं की फायर होण्याचं म्हणणं की आपण लवकर आग आटोक्यात आणू शकलो असतो तर लोकांचा जीव वाचू शकलो याची चौकशी करण्यासंदर्भातल्या सूचना सन्मान्य सी आपण दिलेल्या आहेत व या सगळ्याचं हार जो आहे तो येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आपल्यासमोर येईल आणि त्यानंतर मी पुन्हा बैठक आपण घेतो त्यावेळी आपण या संदर्भात निश्चित कुठली कारवाई होईल आणि एम आय डी सीमध्ये नेमकं काय करायला पाहिजे संदर्भात आपण आणि मुख्यमंत्री महोदय आणि उद्योगमंत्री यांच्यासोबत मी मिटिंग जाऊन कारण आपण रस्ते बघितले एम आय डी सीमध्ये प्रचंड खराब झाले तिथं इनोव्हासारखी गाडी आली ते असं मला आमदार महोदयांनी सांगितलं की इनोव्हासारखी गाडी तिथून जात नाही अशा परिस्थिती फायरच्या गाड्या कधी जाणार कधी बसणार कधी विचारणार आणि सगळ्यात गंभीर गोष्ट आहे एवढी मोठी एम आय सी असताना त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे फायरच्या व्यवस्था फायर करते म्हणजे फायर स्टेशन ते तो उभं करतात आताच महापालिकेच्या आयुक्त सोबत चर्चा करताना सांगितलं की किमान चार ते पाच लाख लिटर पाणी कायम त्या ठिकाणी स्टोअर असले पाहिजे की जे फायरच्या गाड्यांना आपण कधी उपलब्ध करून डी सी तर आग लागली असं नाही कधी शहरात एखाद्या ठिकाणी कधी अशी दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी पाणी कमी पडू नये अशी व्यवस्था आपण करण्यासंदर्भातला विषय आहे आणि काय बाहेरच्या नवीन गाड्या अधु अत्याधुनिक गाड्या काही घेण्यासंदर्भातल्या काही मागणी आमच्या आयुक्त महोदयांनी केलेल्या त्या संदर्भात आपण चर्चा करून त्यालाही निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भातली भूमिका आपल्याला घ्यायला आहे उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये पण